बाळा बांगर स्टेटमेंट केलेले सुद्धा पंधरा वीस दिवस होऊन गेले, एवढ्या दिवसामध्ये उचलायला. आता काल ज्या वेळेस मीना नावाचा एक डिवाइस ज्याची नियुक्ती आकाने केलेली त्याच्याकडे तपास ठेवला, तो काय तपास करणार? काल ज्या ज्ञानेश्वरी ताईंनी विष पिल्याच्या नंतर पलीकडे म्हणजे नंतर आता एलसीबी कडे तपास दिला आणि आता सांगताय गोठ्या गीतेला पकडायला पुण्याला टीम पाठवली. आतापर्यंत ज्या दिवशी बाळा बांगर स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून हे लोक फरार झाले. मग कोण कोण फरार झाले त्याची नावं दिलेली, ते आरोपी पोलिसांनी का उचलले नाही? अजूनही पोलीस दलामध्ये म्हणजे जे एलसीबी आहे, एलसीबी मध्ये सुद्धा यांची नावं घेतलेली आहेत पूर्वी, डबल डबल मला नावं घ्यायची गरज नाही. मग त्या एसपींनी हे जे पोलीस दलातले अधिकारी डायरेक्ट सगळ्यांशी कॉम्प्रोमाइज कसं होईल आणि याच्यामधली ही जी गुंड टोळी आहे हिला मदत कसं होईल असे काम करणारे काही कर्मचारी पोलिसांमध्ये आहेत. हे लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलीस दलाचं काम करण्यापेक्षा या आका कंपनीचं काम करतात हे उघड होईल.